इंद्रायणीचं पसायदान एकवीस जुलै. ऋषीच्या मनातला मुनी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक मनीषा कुलकर्णी. राजकारणात अशी माणसं असावीत या प्रश्नाचं उत्तर देताना राजकारणी सुद्धा म्हणतील, सध्या जशी आहेत तशी नसावीत. राजकारणात चांगली माणसं असावीत. ह्या माणसांकडे पाहून देशाची आशा प्रसन्नतेने हसावी. या प्रसन्नतेत उषःकाल दिसावा. उजाडलं असं म्हणता म्हणता सगळं उजाड झाल्याचा निराश अंधार अनुभव ह्या उषःकालात नसावा. राजकारणातल्या माणसांना उषःकालाचं प्रकाशसूक्त गवसलेलं असावं. या माणसांचं व्यक्तित्व ऋषींचं असावं. या व्यक्तित्वाला उदात्त मानसिकतेचं परिमाण देणारं मन मुनींचं असावं. मुनीसारख्या निर्मळ आणि प्रेमळ मनात नेहमीच ममतेचं आंदोलन असावं. या आंदोलनात समतेचा सुगंध विचार असावा. हा विचार आचारात परिणत व्हायला आतुरलेला असावा. या आचाराला पुन्हा सुगंध विचार फुटावा. या कृतकृत्य आचाराचा आत्मा घेऊन उच्चार अभिव्यक्त व्हावे. या भरीव उच्चारांनी पदाची प्रतिष्ठा वाढावी. पद गेल्यावरही माणसाच्या प्रतिष्ठेला अधिक तेज यावं. गेलेल्या पदानं माणसाच्या मागे धावत यावं. राजीनामा, नाराजीनामा याची मागणीच नसावी. देशहिताचा ध्यास हाच जाहीरनामा असावा. सहकाराला स्वाहाकाराचा स्पर्श नसावा. रोजगार हमी अर्धे तुम्ही अर्धे हमी, ठेंगा तुम्ही सगळे आम्ही हे सूत्र कुठेच नसावं. या देशातल्या ऋषीमुनींच्या सुगंध संस्कृतीचं आदर्श सम्यक दर्शन राजकारणी माणसाच्या व्यक्तिमत्वातून सदैव व्यक्त व्हावं. या दर्शनातलं स्पंदन फक्त देशासाठी, देशातल्या जनतेसाठी असावं. या स्पंदनाची नाळ तळागाळातल्या दुर्लक्षित उपाशी माणसांच्या वेदनेशी जोडलेली असावी. उपाशी माणसाला फुकटचं खाऊ घालून त्याच्यातली सर्जनशीलता मारण्यापेक्षा स्वकष्टाने कमावून पोट भरण्याची धमक त्याच्यात निर्माण करावी. हा त्या वेदनेवरचा उपाय असावा. उपायामुळं अपाय दूर व्हावा. असे उपाय करणारे सोज्वळ, सात्विक राजकारणीसुद्धा ह्या देशाला लाभले. लालबहादूर शास्त्री, गुलझारीलाल नंदा ही नावं ह्या संदर्भात कुणालाही चटकन आठवतात. महाराष्ट्रातल्या राजकारणातही अशी ऋषितुल्य, मुनितुल्य माणसं लाभली. वि स पागे हे त्यातलं एक नाव. त्यांचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे दहाचा. एकवीस जुलैला वि स पागे यांच्या जन्मदिनी त्यांच्या रोजगार हमी योजनेची आठवण होणे स्वाभाविक आहे. आणि त्याचबरोबर त्या रोजगार हमी योजनेची काही नतदृष्ट भ्रष्ट राजकारण्यांनी, अधिकाऱ्यांनी केलेली विटंबनाही आठवते आणि मन खिन्न होतं.